विरार इमारत दुर्घटनेला आता जवळपास 40 तास संपून गेले आणि NDRFच्या पूर्ण टीमने रेस्क्यू ऑपरेशन पूर्णपणे थांबवलेलं आहे आणि यामध्ये दुर्दैवी 17 लोकांचा मृत्यू झालेला आहे. 17 मृतदेह आहेत की NDRFच्या टीमने बाहेर काढलेले. मागील 40 तासांपासून हे सर्चिंग ऑपरेशन सुरू होतं. ही इमारत जवळपास 10 ते 12 वर्ष जुनी होती आणि ह्या इमारतीला C1ची नोटीस ही मे महिन्यात दिली होती. पालिकेने वेळीच जर ही इमारत खाली केली असती तर कदाचित मोठा अनर्थ आहे तो टळला असता, परंतु याच्यातून पालिका काय शिकणार हे देखील पाहावं लागणार आहे. कारण या संपूर्ण घटनेनंतर पालिकेने चे सहाय्यक आयुक्त गिल्सन गोन्साल्विस यांनी विरार पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली आणि तक्रारीनंतर जो बांधकाम व्यावसायिक आहे साने, नितेश साने याला अटक करण्यात आलेली आहे. जागा मालकावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि लवकर त्याला देखील अटक करणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे NDRFची टीमने अथक मेहनत केल्यानंतर हे पूर्ण जे आहेत की मृतदेह बाहेर काढले आणि सर्वात दुर्दैवी प्रकार म्हणजे ज्या चिमुकलीचा पहिला वाढदिवस होता तर तिचा पहिला वाढदिवसच तिचा जी अंत्ययात्रा ठरलेली आहे. कारण अनेक आपल्या मुलीचा वाढदिवस उत्साह साजरा करत अशी स्वप्न आई वडिलांनी पाहिली असतील, परंतु ही स्वप्न जी आहेत पत्त्यासारखी बिल्डिंग जेव्हा कोसळली त्याच वेळेला ही स्वप्न भंगूर झालेली आहेत. त्यामुळे आता या संपूर्ण गोष्टीकडून पालिका काय शिकणार? ही काही पहिली बिल्डिंग नाही. वसई विरार परिसरात याआधी देखील अनधिकृत बांधकामाने जीव घेतलाय. भर पावसात राजवली इथे एक चाळ वाहून गेली, त्या चाळीमध्ये देखील मायलेकीचा मृत्यू झाला होता. या घटनेतही तेच झालेलं आहे. ससूनवघर परिसरात देखील असाच एका काचेचा लगदा पडून 2 मजुरांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे अशा प्रकारच्या घटनेनंतर पालिका कुठेतरी कारवाईचा आव आणते आणि परंतु परत एरे माझ्या मागले असं होतं. त्यामुळे वसई विरार परिसरातली अनधिकृत बांधकामं आणखीन किती जणांच्या जीवावर बेतणार हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. एकीकडे IAS दर्जाचा ऑफिसर आपल्याला दिला जातो आणि ऑफिसर निघतो कसा अनिल पवारांसारखा, फक्त स्वतःचे खिसे कसे भरतील हेच फक्त आयुक्त पाहत असतात. आता नवीन आयुक्त आले, त्यांनी चार्ज घेऊन महिनाभर झाला, त्यांच्याकडून काय अनेक वसईकरांच्या अपेक्षा आहेत की आता तरी अनधिकृत बांधकामावर कुठेतरी आळा बसेल, पण त्यामुळे येत्या काळात पाहावं लागणार की अनधिकृत बांधकामं थांबणार आहेत का आणखीन किती लोकांचे जीव जाणार आहेत. HP Live साठी प्रवीण नलावडे, वसई.
लोकांची व्यवस्था इकडे.
बघा, लोकांची व्यवस्था तर बेहाल आहे. माझं म्हणणं असं आहे, फक्त आता जी बिल्डिंग उभी आहे त्याच्यात लोकांचे सामान वगैरे आहेत, ते ॲटलिस्ट लोकांना जे वेळ आपल्याकडे आहे त्याच्यात त्यांचं सामान तरी काढायला द्यावं अशी माझी सरकारकडून अपेक्षा आहे. आणि एक सजेशन पण आहे की हे लोकांना काहीतरी एक मोठा एक निर्णय, कंपन्सेशन तरी अनाऊन्समेंट झाला पाहिजे, जे अजूनपर्यंत झालेलं नाही आहे.
मैडम, आपका नाम क्या है?
देखो, हम लोग मेरा नाम मेरी है और हम लोगों का जो इस तरह से फ्लैट हम लोग घर जाएगा, हम लोग समझा भी नहीं था। इस तरह से पूरा का पूरा चला गया। हम लोग का जो सामान है वो तो निकालने दो। अब मेरे हस्बैंड फेरी मार के ही सब काम करते हैं। हमारे पास रोज़ रोज़ का जो कमाया था वही हम लोग खाते हैं। तो हम लोग को कुछ तो हेल्प मिले, यही हम लोग चाहते हैं। प्लीज़ हम लोग को कुछ तो हेल्प करो। पूरा सामान अंदर पड़ा है, बच्चे का पूरा सामान अंदर पड़ा है, एक चीज़ बाहर नहीं निकाल पा रहे हम लोग। कोई ना कोई हेल्प अगर हम लोग को मिल जाएगा तो यही हमारे लिए बहुत बड़ा बात होगा। प्लीज़ हम लोग के लिए कुछ करो।
बताइए क्या है?
या
आपका नाम?
कोरिया हेतल।
हाँ, बताइए मैडम.
हम लोग भी ये बिल्डिंग में थर्ड फ्लोर पर ही रहते थे। जब ये हादसा हुआ हमें किसी को पता नहीं था कि ये सब एकदम से ऐसे हो जाएगा। सब अपने घर पर थे, सब अपने मतलब रोजिंदा जो रहता है सबको, मतलब किसी को कुछ पता ही नहीं चला कि अचानक से कैसे हुआ। इतने सारे लोग काफ़ी मर गए और हम जैसे 25 फ्लैट्स है सारे के सारे रास्ते पर आ चुके हैं। ना हमें कुछ खाने के लिए, पीने के लिए, कपड़े कुछ भी नहीं है और डॉक्यूमेंट्स भी हमारे पास नहीं है। अभी कल हमें स्कूल में बच्चों को भेजना भी होगा तो हम क्या लेके भेजेंगे? एक ही कपड़े में 3 दिन से हमारे बच्चे भी वही मतलब यहाँ से वहाँ ये घूम रहे हैं और बारिश में भीग भीग के उनकी तबीयत भी खराब है। मेरी मम्मी की भी एज हो चुकी है, उनकी भी तबीयत बहुत ख़राब है। ये सब का जिम्मेदार कौन है? आज हम लोग हॉस्पिटल में भी जाएंगे तो थोड़ी डॉक्टर फ्री में इलाज करने वाला है, वो भी पैसे मांगेगा। आज हम लोग कोई शॉप पर भी जाएंगे तो वो ऐसे ही देगा। हमारे सारे डॉक्यूमेंट्स भी घर के अंदर अटके हुए हैं आज।
प्रशासन आपकी मदद कर रहा है या नहीं कर रहा है?
हाँ, नहीं, अभी तक कोई मदद मिली नहीं है हमें। और हम लोग की हमारी रिक्वेस्ट है कि हमें रहने के लिए घर तो एटलीस्ट मिले और ऐसा ना हो कि 2 दिन के लिए घर दे दिया उसके बाद फिर रास्ते पर आ जाए। हम लोग को परमानेंटली कोई भी मतलब उनकी हेल्प चाहिए और हमारे बच्चों के लिए कुछ करे वो, क्योंकि हमारे पास अगर इतना होता तो हम आज तक इस ये फ्लैट पे पड़े नहीं होते, हम कहीं और भी शिफ्ट हो चुके होते थे। तो मेरी यही रिक्वेस्ट है कि हम जितने भी फ्लैट्स है, जितने भी रास्ते पर आ चुके हैं, सबको हेल्प करी जाए।
मुलांचे सर्व स्कूलचे कपडे, स्कूलची बुका वगैरे सर्व घरी आहेत आणि आमची मुलं पण रस्त्यावर आहे. आम्हाला फक्त सोय करून द्या तुम्ही. आम्ही कुठे राहणार मुलांना घेऊन? आज 3 दिवस आम्ही पावसात मुलांना घेऊन राहतो. आमची सोय नाही, काय नाही, काय करायचं आम्ही? आम्हाला प्रशासनाने फक्त सोय करून द्यावी ही विनंती आहे त्यांच्याकडे.
प्रशासन
प्रशासनाला काय, आम्हाला मदतीचीच गरज आहे ना, आम्हाला दुसरी कुठली गरजच नाही.
आम्हाला सोय पाहिजे.
सोय पाहिजे आम्हाला, कारण आमच्या हातात काहीच नाही आहे. आमच्या मुलांचं शिक्षण आहे, सगळं सगळं आतमध्ये अडकलेलं आहे, मुलांच्या कपड्यांपासून सगळ्यांपासून.
आणि डॉक्युमेंट पण पूर्ण भेटले नाही.
स्कूल बॅग सर्व वगैरे स्कूलचे सर्व घरीच अटकले.
आम्हाला ते काहीच भेटलेलं नाही आहे.
ताई, तुमचं नाव काय?
सिंगल बाईट आहे दुसऱ्या चॅनल हे आज तकला झाला. हा, काही नाव का तुमचं?
तुमचं नाव काय?
आम्ही प्रवीण खोलकर.
काय सांगाल, काय भावना आहेत असं आज काय म्हण?
आम्ही प्रशासनाला रिक्वेस्ट करतो की आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. आज दबवलेली माणसं जे बाहेर निघण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, दोष आमचा नसून सुद्धा आम्ही खूप कॉपरेट केलं, तर आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आमची परिस्थितीला लक्षात घ्यावं का आम्ही अशा बिल्डिंगमध्ये का राहतोय. जेव्हा BMCने परमिशन दिल्या तेव्हा माणसं कुठेतरी रहिवाशी झाला, तर याच्यामध्ये पूर्णपणे आज तुम्ही जर म्हणा का नोटीस आल्या, हे केलं ते केलं, पण ते आमच्यापर्यंत पोचलं नाही आणि त्याला जबाबदार कोण? तर त्याला जबाबदार बिल्डरकडे असून सुद्धा हे जे दगावलेली माणसं आहेत ते बिल्डर आणि जागे मालकांची आहे. मग त्या लोकांना नोटीस जर भेटल्या तर त्या लोकांनी ती का खाली, त्यांनी का भाड्यावर लावली, त्यांनी आज तेवढ्या त्या लोकांचा जीव का धोक्यात घातला? हे तर प्रशासनाने लक्षात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करायलाच हवा. वरून आम्हालाही सुद्धा सहकार्य करावं, कारण की आज 2 दिवसापासून या माणसांना सहकार्य मिळावं, ह्यांना बाहेर काढावं, त्याच्यासाठी आम्ही खूप पेशन्स घेऊन आहोत.
आज आम्ही रस्त्यावर आहोत, आमचा पुढचा पण विचार करावा आणि आम्हाला आताची पण सोय करून द्यावी, एवढी प्रशासनाकडे आमची मागणी आहे आणि नुकसान भरपाईसुद्धा द्यावी. आज.